नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महा T E T examination twenty twenty four करिता अत्यंत महत्त्वपूर्ण पार्ट आहे सी डी पीचा child development आणि pedagogy. हा जो पार्ट आहे आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण एक्झामिनेशनचे टोटल आपले जे तीस मार्क आहे ते child development आणि पेडोगॉजीवर आधारित आपल्याला दिसून येतात आणि या भागातून हमखास आपल्याला एक्झामिनेशनमध्ये प्रश्न येताना दिसून येईल. तीस मार्कासाठी आपल्याला child development आणि pedagogy याचा अभ्यास करायचा आहे आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण वैयक्तिक फरक, इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे सी डी पीचा तो आपण डिस डिटेलमध्ये डिस्कस करूया. आता लक्षात घ्या, हा जो टॉपिक आहे यातून वैयक्तिक फरक जो आहे, वैयक्तिक फरकावर आधारित आपल्याला प्रश्न कशा स्वरूपात विचारतात हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण हा भाग बघा, वैयक्तिक फरक काही जैविक भिन्नता आपल्याला दिसून येते, काही वंशानुगत आपल्यामध्ये गुण असतात, काही आपण अर्जित केलेले असते. सो हे काय आहे आणि यातून प्रश्न कशा स्वरूपात विचारतात महा टी ई टी एक्झामिनेशनमध्ये हे आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमधून जाणून घ्यायचं आहे. सोबतच जे स्टुडंट महा T E T twenty twenty फोरचा अभ्यास करीत आहे अशा सगळ्या स्टुडंटसाठी पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरकरिता संपूर्ण अभ्यासक्रम सुद्धा अवेलेबल आहे महा टी ई टी एक्झामिनेशन करिता. सो यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम जे महा टी ई टीचे दोनही पेपर आहे, पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करून मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट सुद्धा अवेलेबल आहे. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आपल्या प्रॅक्टिस करिता आहे. हंड्रेड पर्सेंट हे मॉक टेस्ट आपल्या एक्झामिनेशन क्वालिफाय करण्यासाठी गॅरंटेड स्वरूपाचं एक रोल प्ले करणार आहे. सोबतच टॉपिक वाईज एम सी क्यूज म्हणजे संपूर्ण जे अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित सुद्धा एम सी क्यूज तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. महा टी ई टी एक्झामिनेशनच्या दोनही पेपरची फीज आहे मात्र तीन हजार रुपये आणि ह्या कोर्सला जॉईन करण्यासाठी आपल्याला बघा हे ऑफिशियल्स नंबर्स दिलेले आहेत. या ऑफिशियल्स नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा. किंबहुना जर आपण एकच पेपर टार्गेट करीत आहेत तर पर पेपर फीज जी आहे मात्र दोन हजार रुपये आहे. सो लवकरात लवकर आपल्याला महा टी ई टी एक्झामिनेशनच्या कोर्सेसला जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून येणारे जे महा टी ई टी एक्झामिनेशन आहे त्यामध्ये आपण आपलं परफॉर्मन्स योग्यरित्या देऊ शकतो आणि हे एक्झामिनेशन क्वालिफाईड करू शकतो. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये काही गोष्टी आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत आणि जाणून घेतल्यानंतर त्याला आपण पीपीटीच्या माध्यमातून आणखीन योग्यरित्या समजून घेणार आहोत. सो हे खूप महत्त्वपूर्ण आहे. आता बघा, वैयक्तिक भिन्नता, आता शब्दावरूनच आपल्याला कळतं की हे काय असेल म्हणे म्हणून, ठीक आहे. सो वैयक्तिक भिन्नता जी आहे सरळ भाषेमध्ये किंवा अत्यंत सोपी यामध्ये जर आपल्याला वैयक्तिक भिन्नता समजून घ्यायची आहे तर तुम्ही असं सुद्धा समजू शकता, जसं की थांब एक सेकंड, ओके, जसं की एक क्लास आहे, ठीक आहे, आणि या क्लासमध्ये असे प्रकारचे विभिन्न ट्वेंटी स्टुडंट आहे. आता हे ट्वेंटी स्टुडंट मधून प्रत्येक विद्यार्थ्यांचं आवड, प्रत्येक विद्यार्थ्याची पर्सनॅलिटी, प्रत्येक विद्यार्थ्याचा स्वभाव, प्रत्येक विद्यार्थ्याची हाईट, अशा सगळ्यात आपल्याला काय दिसून येईल, विद्यार्थ्यांचं रंग असू शकतं, रूप असू शकतं, आकार असू शकतं, ना, हे सगळं भिन्न असेल. यालाच आपण म्हणत असतो इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस, वैयक्तिक भिन्नता आपण याला म्हणतो. सो ही भिन्नता जी असते ना, कशा स्वरूपाच्या असतात, तर काही बायोलॉजिकल असतात, म्हणजे जैविक भिन्नता आपल्याला काही दिसून येतात. काही भिन्नता जी आहे ते आपल्याला मानसिक दिसून येतात, मेंटली आपल्याला दिसून येतात, मानसिक भिन्नता आपल्याला दिसून येतात. काही भिन्नता जी आहे सावेंगिक असू शकतात, ठीक आहे, म्हणजे इमोशनल ज्याला आपण म्हणतो, भावनिक सुद्धा याला आपण म्हणू शकतो. तर प्रत्येक विद्यार्थी भावनिकदृष्ट्या वेगवेगळा असतो. कोणी कोणी जे आहे ते लवकरच इमोशनल होऊन जातात, कोणींना इमोशन म्हणजे खूप वेळ लागतं किंवा खूपच जास्त नंतर ते इमोशनमध्ये वगैरे येतात वगैरे, ठीक आहे. Then आपण बघतो की काही सांस्कृतिक भिन्नता आपल्यामध्ये आहे, जसं महाराष्ट्र घ्या, गुजरात घ्या, हरियाणा घ्या, है ना. हा, तर असं आपल्याला काय दिसून येतं, भिन्नता. म्हणजे प्रत्येक आपल्याला भिन्नतेचा जर विचार केलं तर काही बायोलॉजिकल म्हणजे जैविक भिन्नता आपल्यामध्ये आहे, काही मानसिक भिन्नता आहे. सगळ्यांची मानसिकता सारखी आहे का? I Q level सगळ्या विद्यार्थ्यांचं किंवा आपण सगळ्यांचं सारखा असतो का? नसतो. काही भावनिकदृष्ट्या बघा, कोणी खूप इमोशनल असतात, कोणी नसतात, है ना. सो अशा प्रकारचं भिन्नता आपल्याला दिसून येतं. सो ह्या सगळ्यांना आपण अत्यंत सोपी भाषामध्ये काय म्हणायचं आहे, वैयक्तिक भिन्नता याला आपल्याला म्हणायचं आहे. ओके, सो जेव्हा आपण वैयक्तिक भिन्नता हा भाग काय आहे ते समजून घेतलेला आहे. आता बघा, हे जे वैयक्तिक भिन्नता आहेत ना, याचे दोन प्रकार आहेत, ठीक आहे. वैयक्तिक भिन्नता जी आहे, भिन्नता याचे दोन प्रकार आहेत. किती? दोन. एक भिन्नता आपलं वंशानुगत असतं, वंशानुगत, ठीक आहे. आता वंशानुगत काही आपल्याला भिन्नता दिसून येतात आणि काही भिन्नता आपण अर्न केलेले असतात. म्हणजे हे काय असतात बा, तर हे अर्जित आपल्याला दिसून येते. आता भिन्नताविषयी आणखीन लक्ष घ्या की प्रत्येक व्यक्ती, जसं मी, तुम्ही, आपण सगळे जे आहोत, प्रत्येक व्यक्तीचा रंग, रूप, आकार, आपल्या सगळ्यांची बुद्धी जी आहे, इंटेलिजन्स जे आहे, बुद्धी है ना, सारखं आहे का, की सगळ्यांचं भिन्न आहे? ठीक आहे. ऑब्व्हियसली आपण सगळे एकमेकांशी भिन्न आहोत. आता बघा, वैयक्तिक इंडिव्हिज्युअल याच्या आधारावर आपण एज्युकेशनल विचार जर केलं तर एज्युकेशन लेवलवर आपण विचार करतो की जे प्रत्येक विद्यार्थी आहे, जसं जर कोणी लहान वयाचे बालक आहे तर त्यांना त्यांचं आयु आणि त्यांची बुद्धी है ना, एक बालकाला जेव्हा आपण शिक्षा देत असतो तर तेव्हा शिक्षा त्यांच्या आयु आणि त्यांच्या बुद्धी अनुसार काय केलं जातं, शिक्षण दिलं जातं. जसं एक पासून जर पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचं बघा, त्यांच्या आयु आणि त्यांच्या बुद्धिमत्तेनुसारच त्यांना सिलेबस दिलेला असतो, हो की नाही? सेम त्याच प्रकारे आपण काय बघतो, मोठे जे विद्यार्थी असतात, जे अडल्ट असतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण बघतो की त्यांच्या आयुनुसार आणि त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार काय झालेलं असतो, सिलेबस दिलेला असतो, है ना. तर हे सगळं काय आहे, हे भिन्नता आपल्याला दिसून येतं की नाही? सो याला आपण काय म्हणत असतो, अत्यंत सोपी भाषामध्ये याला आपण भिन्नता असं संबोधित करतो. आता बघा, टाइप्स ऑफ इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस, वैयक्तिक भिन्नतेचे फ सॉरी वैयक्तिक फरकाचे प्रकार सुद्धा आपल्याला दिसून येतं. काही विद्यार्थी शारीरिक फरक, आता शारीरिक फरकामध्ये बघा, जसं मी आहे किंवा आपण आहो किंवा आपण सगळे जे आहो, सगळ्यांची हाईट सारखी आहे का? आपण सगळे सारखे आहो का? कोणी खूप जास्त छोटं असेल म्हणजे हाईट कमी असेल, कोणाची खूपच जास्त उंची आपल्याला असं दिसून येते, बरोबर का? म्हणजे हे काय आहे, हे शारीरिक आपल्याला दिसून येणार, ठीक आहे. हे काय आहे, शारीरिक फरक आहे, शारीरिक भिन्नता याला आपण म्हणणार आहोत का? नक्कीच आपण याला शारीरिक भिन्नता म्हणूया. कारण बघा, सगळ्यांची उंची सारखी नसते, कोणी कमी हाईटचे आहे, कोणी जास्त हाईटचे आहे. हे खूपच गोरं असू शकतं, ठीक आहे, हे काळंच असू शकतं, हे मध्यम असू शकतं, हो की नाही? म्हणजे रंग सुद्धा वेगळा आहे. आता हे विद्यार्थी समजा खूपच लठ्ठ आहे, हा खूपच बारीक आहे, है ना, हा मीडियम असू शकतं, किंबहुना हा जो आहे एकदमच सडपातळ असू शकतं, हो की नाही? कोणी जे आहे खूपच अशक्त सुद्धा असू शकतं. म्हणजे हे सगळ्यांना आपण काय म्हणायचं आहे, तर याला आपल्याला शारीरिक फरक.
शारीरिक फरक आपण कशाला म्हणू? उंची कमी असणे, एखाद्याचं रंगरूप दुसऱ्यापेक्षा वेगळं असू शकतं, हो की नाही? लठ्ठपणा, बारीकपणा हे सगळं शारीरिक फरक फिजिकल डिफरन्सेस मध्ये याला इन्क्लूड केलं जातं आणि हे गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत असायला हवी. नंतर आहे प्रत्येक विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता. जसं की विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे की बुद्धिमत्ता ही सगळ्यांची सारखी नसते. आता बुद्धिमत्ता सारखी नसणे याचा अर्थ काय होईल, तर बुद्धिमत्ता सारखी नसणे, ओके, सो सगळ्यांचं जे आयक्यू आयक्यू जे असतं ना ते सारखं नसतं. वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये बुद्धिमत्तेची पातळींचा फरक असतो. आता यासाठी वन ऑफ the best उदाहरण काय असेल, स्टुडंट घ्या, है ना. हे स्टुडंट एकाच क्लासमधील समजा इयत्ता पाचवी मधील विद्यार्थ्यांविषयी आपण बघत आहोत. तर फिफ्थ क्लासमधील जे विद्यार्थी आहे त्याचा I Q किंवा समजा एका वर्गात तीस विद्यार्थी आहे तर या तीसही विद्यार्थ्यांचं I Q सारखं असणार आहे का? अजिबात नाही. कारण हे तीसही विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता एक दुसऱ्यांपासून काय आहे, भिन्न आहे, आहे की नाही? सो हे आपल्याला काय दिसून येतं, बुद्धिमत्तेचं सुद्धा फरक आहे. या एका वर्गातील एक विद्यार्थी खूप हुशार असू शकतो, काही विद्यार्थी मध्यम असू शकतात, काही ढच असू शकतात. तर असा फरक आपल्याला दिसून येतो. तर हे ढ किंवा हुशार हे जे आहे बुद्धिमत्तेचा फरक आपण बघत असतो. आता सुपर नॉर्मल एकशे वीस I Q पेक्षा जास्त है ना, शून्य ते पन्नास हे पर्यंत जे बघतो आपण I Q पातळी व्यक्तींचं वर्गीकरण करू शकते. ठीक आहे. सो विविध प्रकारे आपण I Q बघत असतो आणि I Q है ना हे सुद्धा विविध पद्धतीने पाहिले जाते. त्यासाठी जर एक पर्टिक्युलर वेगळ्या सेशनमध्ये I Q विषयी नक्की तुम्हाला मी माहिती देणार, जेणेकरून हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्या सगळ्यांचं काय होऊन जाईल, कव्हर होऊन जाईल. ठीक आहे. सो अशा प्रकारे बर अशा प्रकारे ओके अशा प्रकारे वैयक्तिक भिन्नतेमध्ये बुद्धिमत्ता हा एक महत्त्वपूर्ण फरक आपल्याला दिसून येतो, है ना. हा, तर आपल्या सगळ्यांचं आता बघा हे बुद्धी जे असतं ना काही आपल्याला अर्जित असतं बघ, अर्जित काही वंशानुगत असतं. ठीक आहे. वंशानुगत म्हणजे काय, आपल्या पॅरेंट्स कडून आपल्याला मिळालेली असते. ठीक आहे. म्हणजे एक पर्टिक्युलर विद्यार्थी प्रतिभावान असू शकतो, मंद असू शकतो किंवा ॲव्हरेज मध्ये सुद्धा तो विद्यार्थी असू शकतो. ठीक आहे. सो बुद्धिमत्ता हे काय असतं, कधी कधी वंशानुगत आपल्या पॅरेंट्स पासून सुद्धा आपल्याला मिळत असते. Then आहे दृष्टिकोनातील फरक. दृष्टिकोन म्हणजे काय, तर वेगवेगळे व्यक्ती, वस्तू, संस्था, अधिकार याकडे पाहण्याचा व्यक्ती का व्यक्तीचा जो अप्रोच आहे तो सुद्धा वेगवेगळा असू शकतो. आता काहींना ऑनलाईन अभ्यास करणे हे खूप छान वाटत असेल, यामध्ये वेळ वाचतो बा, येण्या जाण्याचा त्रास वाचतो, ठीक आहे, असं वाटत असेल तर काही विद्यार्थी जे आहे ऑनलाईन स्टडी प्रेफर करीत नाही, किंबहुना त्यांना ऑनलाईन स्टडीमध्ये मन लागत नाही, अशा प्रकारचं पण होऊ शकतं, हो की नाही. तर हे काय आहे, हे दृष्टिकोनाचा फरक आपल्याला दिसून येईल. उपलब्धी संबंधित फरक दिसून येते. अचिव्हमेंट टेस्टमधून असे आढळून आले की व्यक्तीचे कर्तृत्ववान फरक असतो. ठीक आहे, मोटर क्षमतेत फरक आपल्याला दिसून येतं. तर मोटर फर क्षमतेत फरक आपल्याला दिसून येतो की काही लोक यांत्रिक कामे सहजपणे करू शकतात, तर इतर काही जे आहे समान पातळीवर असले तरीही कामे करू शकत नाही. ठीक आहे, सो सेक्समध्ये सुद्धा फरक आपल्याला दिसून येतं. तर मॅकने, मार आणि टर्मन यांनी काही अभ्यासकांच्या आधारे पुरुष आणि स्त्रियांमध्ये फरक सांगितलेला आहे. तर स्त्रियांमध्ये स्मरणशक्ती अधिक कौशल्य असते, तर पुरुषांमध्ये मोटर क्षमता म्हणजे यांत्रिक कामे सहजपणे करण्याचं जे क्षमता आहे ते असतं. आता बघा, आता असं काहीच नाही बरं, ठीक आहे, कारण आता आपण बघतो की महिला सुद्धा जे आहे अशा प्रकारचे कार्य योग्यरित्या आणि इझिली जे आहे ते करून घेतात, है ना. हा, सोबतच राष्ट्रीयत्वामुळे सुद्धा फरक दिसून येतो आणि आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. आता हा टॉपिक तुम्हाला आणखीन वेगळ्या पद्धतीने मी समजवू इच्छिते, जेणेकरून आपल्याला एक्झामिनेशन मध्ये जे आहे ना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. आणि याचं पी डी एफ जे आहे तुम्हाला ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. सो महा टी ई टीच्या ग्रुपला जॉईन करा, ठीक आहे, जेणेकरून हे पी डी एफ आणि टेस्ट आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार आणि आपण प्रॅक्टिस करू शकता. ओके, सो बघा टाइप्स ऑफ इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस विषयी बघूया आपण. ओके, तर बघा टाईप ऑफ इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस मध्ये आपण सर्वप्रथम अर्जित पहा वैयक्तिक भिन्नता, वैयक्तिक भिन्नता, ठीक आहे. तर ही जी वैयक्तिक भिन्नता आहे ना, हे दोन प्रकारची आहे. काही वंशानुगत, ठीक आहे, वंशानुगत वंशानुगत म्हणजे काय, जे आपल्याला आपल्या पॅरेंट्स पासून मिळालेली आहे, ठीक आहे, आई वडिलापासून जी आपल्याला मिळालेली आहे. आणि दुसरे आहे अर्जित. अर्जित म्हणजे काय, ते आपण अर्न केलेली असते, ठीक आहे, ते आपण काय केलेली आहे, अर्न केलेली आहे. तर यामधून सर्वप्रथम आपण वंशानुगत याचा अभ्यास करूया, ठीक आहे. वंशानुगत काय आहे, किंबहुना वंशानुगत कोणकोणते असे गुण आपल्याला दिसून येतात हे सर्वप्रथम आपण जाणून घेऊया, ठीक आहे. तर वंशानुगत इनहेरिटेज आपण बघतो टाइप्स मध्ये वंशानुगत वंशानुगत प्रकार याला वंशानुगत प्रकार. ठीक आहे, आणि या वंशानुगत प्रकारामध्ये आपण सर्वप्रथम फिजिकल डिफरन्सेस बघूया. काय बघूया आपण? फिजिकल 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 आपण डिफरन्सेस सर्वप्रथम बघतो. आता फिजिकल डिफरन्स म्हणजे काय? फिजिकल डिफरन्स म्हणजे आपण बघतो की यामध्ये प्रत्येक व्यक्ती, त्याचं हाईट असू द्या, त्याचं रंग असू द्या, त्याची बॉडी असू द्या, है ना, त्याचं जे बिमारी, जसं एखाद्या समजा आई वडिलाला मायग्रेन असेल तर नक्कीच मुलांना सुद्धा अशा प्रकारची समस्या जी आहे ते होऊ शकतं. ठीक आहे, सो हे एक आहे. Then आपण बघतो फिजिकल म्हणजे शारीरिक अंतरानंतर आपण बघतो बुद्धिमत्तेचा सुद्धा फरक आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, की प्रत्येक विद्यार्थ्यांची बुद्धी जी आहे ते सारखी नसते आणि काही मुलं जी आहे आपल्या पॅरेंट्स पासून सुद्धा हे काय करीत असते, इनहेरिट करीत असतात. ओके, सो यामुळेच काही खूप हुशार, खूप काही मीडियम स्तराचे असतात तर काही मंद असतात. ओके, सो सोबतच आपण बघतो टेम्परमेंटल डिफरन्सेस सुद्धा आहे. स्वभावाचा सुद्धा फरक आपल्याला दिसून येतं, है ना. प्रत्येकाचा स्वभाव सारखा नसतो. कोणी हसमुख असतात, कोणी शांत असतात, कोणी रागीट असतात, असं वेगवेगळं आपण बघतो की नाही. ठीक आहे, सो हा सुद्धा वंशानुगत आपल्याला दिसून येतं की काही जर पॅरेंट्स जे आहे जर शांत स्वभावाचे असेल आणि खूप हुशार असेल तर नक्कीच त्यांची मुलांना सुद्धा ते गुण त्यांच्यापासून मिळालेले असतात. आता बघा, क्षमता सगळ्यांची सारखी असते का? नसते. तर हे जे क्षमता आहे ना ते सुद्धा आपल्याला वंशानुगतमध्ये दिसून येते. ठीक आहे, सो पर्सनॅलिटी, व्यक्तित्व मध्ये सुद्धा आपल्याला व्यक्तिमत्व आणि व्यक्तित्व यामध्ये आपल्याला फरक दिसून येतं. तर व्यक्तित्व जे आहे यामध्ये फरक म्हणजे काही अंतर्मुखी असतं, कमी बोलतं, कोणी खूपच बोलतं, है ना, कोणी जे आहे जितकं आवश्यक आहे तेवढंच बोलतात. ठीक आहे, तर हे वंशानुगत प्रकारामध्ये येते. परिपक्वता हा सुद्धा एक मॅच्युरिटी ज्याला आपण म्हणतो हे सुद्धा आपल्याला दिसून येते की सगळ्यांची वेगवेगळी असते म्हणून. ठीक आहे, अभिक्षमता हे सुद्धा सगळ्यांमध्ये जे आहे भिन्न भिन्न आपल्याला दिसून येते. आणि अभिक्षमता लक्षात घ्या, हे जन्मापासून आपल्याला दिसून येते. ठीक आहे, अभिक्षमता म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल जसं शिकवणं. ठीक आहे, जसं मी एक शिक्षक आहे, आता मी जर एक शिक्षक आहे तर शिकवणं हे माझं एक क्षमता आहे. मी एक तास, दोन तास, तीन तास असं कंटिन्यू विद्यार्थ्यांना नक्कीच शिकवू शकते, है ना. म्हणजे हा माझा काय झालं, अभिक्षमता झाली. पण सगळेच शिक्षक होऊ शकतात का, किंबहुना सगळेच आपण डॉक्टर होणार का, असं नसतं. ठीक आहे, तर याला अभिक्षमता असं म्हणतात. तर वंशानुगत कोणते प्रभाव करतात, तर हे सगळे घटक आपल्याला काय दिसून येते, वंशानुगत परिणाम करणारे हे महत्त्वपूर्ण घटक आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण बघतो काही अर्जित गुण आहे.
ठीक आहे. तर ओके, काही काय आहे, अर्जित गुण आहे. काय म्हटलं मी, काही अर्जित गुण आहे म्हणजे ते आपण अर्न केलेले आहे. आता हे कुठून, काही गुण आपण पर्यावरणाकडून काय केलेले आहे, अर्जित केलेले आहे. तर अर्जित प्रकारांमध्ये काय काय आपण अभ्यास करणार आहोत, जसं सोशल डिफरन्सेस, सामाजिक भिन्नता आपल्याला दिसून येईल है ना. विविध व्यक्ती याची समस्या वेगळी असू शकतं. कोणाला बघा एज्युकेशनल रिलेटेड इश्यू असू शकतं, कोणाला म्हणजे खूप तब्येत राहत नाही बा, तर त्यांना जे आहे काही कोणाला काही शारीरिक समस्या असू शकतात किंवा कोणाच्या घरचं एन्व्हायरमेंट बरोबर नाही तर घरा संबंधित काही समस्या असू शकतात. म्हणजे प्रत्येकाची सामाजिक समस्या काय आहे, वेगवेगळी आहे. सगळ्यांची जे अचीवमेंट्स आहे ते दुसऱ्यापासून नक्कीच आपल्याला काय दिसून येतात, भिन्न दिसून येतात. आपण सगळे आहोत है ना, आपण सगळ्यांची संस्कृती म्हणजेच आपलं कल्चर वेगळं आहे, है की नाही. जसं कोणी महाराष्ट्रात म्हणजे इतर ठिकाणाहून महाराष्ट्रात काय केलेली आहे, आलेली आहे आणि इथची संस्कृती त्यांनी काय केली, अर्जित केली. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही जे आहे गुजरातमधून आलेले आहे आणि महाराष्ट्रात काय झालेलं आहे, सेटल झालेली आहे. तर इथे राहून राहून इथची पुरणपोळी आपल्याला फार आवडायला लागली, तर आपण ते काय केलं, बनवायला सुरुवात केली. म्हणजे एक प्रकारे आपण हे काय केलं, अर्न केले. आपण सगळं इमोशनली जे आहो हे सुद्धा अर्जित दिसून येतं. लर्निंग स्टाईल सग सगळ्यांचं जे शिकणं आहे, जे आपण लर्न करतो हे वेगवेगळं आहे. कोणाला जे आहे लिहून शिकवणं आवडते, कोणाला फक्त लेक्चर देणं आवडते, कोणाला दोनही पद्धतीने शिकवणं आवडते किंवा शिकणं आवडते ना, असं भिन्नता दिसून येतं. लँग्वेज जे आहे हे एक अर्जित आपल्याला दिसून येतं. जसं की ठीक आहे, आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलतो. समजा आपण गुजरातच्या व्यक्तींशी संपर्कात आलो तर आपल्या गुजराती सुद्धा आपण शिकायला सुरुवात केली है ना, किंवा इतर स्टेटमध्ये गेलं आणि तिथचे जे काही लँग्वेज आहे ते आपण काय करून घेतलेलं आहे, अर्न करून घेतलेलं. ठीक आहे, किंवा इतर देशातून सुद्धा आपण वेगवेगळ्या भाषा काय करीत आहोत, शिकत आहोत. तर हे सगळे काय झालं, अर्जित गुण झाले. कोणते आहे, अर्जित गुण. आणि ॲप्टिट्यूड मी मगाशी सांगितलेला आहे. आता ॲटिट्यूड बघा, ॲटिट्यूड जे आहे ना, हा जो ॲटिट्यूड आहे ना, आपले आयडिया, आपलं बिलीफ हे सगळ्यांचं वेगळं आहे. कोणी देवाला विश्वास करतात, कोणी करत नाही. तर ह्या गोष्टी काय झालं है ना, तर या सगळ्या महत्त्वपूर्ण आपल्याला काय दिसून येतं, अर्जित प्रकार आहे भिन्नतेचे. ठीक आहे, तर बघा, ठीक आहे, इथपर्यंतचा भाग तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झालेला आहे. ठीक आहे, तर वैयक्तिक फरकावर परिणाम करणारे घटक कोणते आहे? तर शिकण्यावर परिणाम करणारे तीन प्रकार आहे. एक सामाजिक आर्थिक स्थिती आहे, है ना, एक विचार आणि शिकण्याची शैली आहे आणि एक अपवादात्मक आहे. तर सामाजिक आर्थिक स्थिती कोट्यवधींची जीवनशैली मध्यम उत्पन्न किंवा कमी उत्पन्न गटाची असू शकते. सो अशांना शिकण्यात समस्या उत्पन्न होणार. आता विचारशैलीमध्ये म्हणजे प्रत्येकांचं जसं कोणी म्हणतं शिकून काय करणार आहे, आपण असं बघतो ना, है ना, आपण कितीही शिक्षणासंबंधित अभियान लावले तरीही काही लोकांची मेंटॅलिटी आपण बदलू शकत नाही आणि अपवादात्मक वर्गात कदाचित एखाद्याला अडचण असू शकते. सो अशा पद्धतीने वैयक्तिक भिन्नतेमध्ये हेरिडिटी आहे, इन्व्हायरमेंट म्हणजे जे परिणाम करणारे घटक आहे, काही वंशानुगत असू शकतात, काही पर्यावरणीय कारक असू शकतात, काही जे आहे बुद्धिमत्तेचा फरक, एज्युकेशन संबंधित फरक है ना, हे सगळं जे आहे आपल्या हा वैयक्तिक भिन्नते संबंधित अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आपल्याला दिसून येतात आणि वैयक्तिक फरक आणि त्याचं शिक्षणावर अशा पद्धतीने परिणाम होताना आपल्याला दिसून येईल. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये महा टीईटी एक्झामिनेशनमध्ये विचारले जाणारा आणखीन एक महत्त्वपूर्ण टॉपिक जो आहे एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कव्हर करून घेतलेला आहे. सो समोरच्या सेशनमध्ये आणखीन एक महत्त्वपूर्ण महा टीईटी एक्झामिनेशनसाठी टॉपिक आपण डिस्कस करूया. सोबतच या क्लासची पीडीएफ प्राप्त करण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुप आपण जॉईन करून घ्यायचा आहे आणि सोबतच मॉक टेस्टची प्रॅक्टिस करायला आपल्याला सुरुवात करायचं आहे. सो लवकरात लवकर महा टीईटी एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन करा. जॉईनिंगसाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. सेशनला असंच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.